आदिती तटकरे यांचे बारामती राष्ट्रवादी कार्यालयात महिला पदाधिकाऱ्यांनी औक्षण करत केले अनोखे स्वागत. ऑन लाडकी बहीण योजना. विरोधकांकडून पहिल्यापासूनच या योजनेला विरोध केला जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिला आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जे टीका करतात तेच त्यांच्या मतदारसंघामध्ये या योजनेचा बोर्ड लावून महिलांचे फॉर्म भरत आहेत. या योजनेवर टीका देखील करत आहेत. माहितीच्या सरकारने ही आणलेली योजना प्रत्येक महिला, माता भगिनींना माहीत आहे ती किती महत्त्वाची आहे. या योजनेच्या माध्यमातून रोज 8 ते 10 लाख फॉर्म भरले जात आहेत. आतापर्यंत 72 लाखांपर्यंत फॉर्मची नोंदणी झाली आहे. यावरूनच लक्षात येत आहे की किती उत्सुकता महिलांना या योजनेच्या बाबत वाटते आहे. ऑन रक्षाबंधन लाभार्थी पैसे. या योजनेचे वितरण 15 ऑगस्ट ते रक्षाबंधन या दिवशी कसे मिळतील हा आमचा मानस आहे. ऑन लाडकी बहीण योजना भूलथापांना बळी. या योजनेमध्ये महिलांना आवाहन आहे की कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. गावामध्ये, शहरामध्ये कोणताही शासकीय अधिकारी उपलब्ध असेल, तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या माध्यमातून देखील फॉर्म नोंदणी करू शकता. ही एकमेव योजना अशी आहे की ती तुम्ही तुमच्या घरी बसून देखील मोबाईलवरती फॉर्म भरू शकता. ऑन अजित पवार वाढदिवस. दादांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पक्षाची एक छोटीशी कार्यकर्ता म्हणून मला या कार्यक्रमात सहभागी होऊन आनंदच मिळत आहे. एक धडाडीचं नेतृत्व राज्यात पुढे नेण्याचं काम कोण करत असेल तर ते अजितदादा आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आज बारामती पुणे जिल्हा शिक्षण संस्थेच्या वतीनं पुणे ते बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धा आयोजन करण्यात आलंय. आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या 22 जुलै या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ नगरमधून करत आहोत.
मी माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी तुम्हा सगळ्याच जणींचे मनापासूनचे आभार मानते. सगळ्या माझ्या तालुक्यातील, शहरातील पदाधिकाऱ्यांचे आभार मानते की आपण हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला. आदरणीय अजितदादांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या सहकार्यातून, त्यांच्यासोबत खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो अर्थसंकल्प सादर केला, त्या अर्थसंकल्पामध्ये यंदाच्या वेळेला राज्यातील सगळ्याच लाडक्या बहिणींसाठी ही योजना, माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली आणि साधारणपणे 21 ते 65 या वयोगटातील प्रत्येक घरातील जी स्त्री असेल, जी महिला असेल, एक अविवाहित स्त्री असेल, यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचे की सुरुवातीला ज्या वेळेला आम्ही ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला वयोगट हा 21 ते 60 इतका होता. पण ज्या वेळेला या योजनेसंदर्भातली बैठक आदरणीय अजितदादांच्या दालनामध्ये झाली, दादांनी त्या ठिकाणी आम्हाला सूचना केल्या, आदेश दिले की 60 वरून हे वय 65 पर्यंत आलं पाहिजे आणि म्हणून वरची 5 वर्ष आम्ही या ठिकाणी वाढवली. कारण कुठल्या ना कुठल्या शासनाच्या योजनेअंतर्गत माझ्या माता भगिनींना लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललं गेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लेक लाडकी योजना आहे शासनाची. याच्यात मुलीचा जन्म झाल्यापासून ती 18 वर्षाची होईपर्यंत त्यांना आर्थिक मदत ही शासन करत आहे. त्यामुळे जन्माला आल्यानंतर 5,000, ती सहावीत गेल्यानंतर 6,000, आठवीत गेल्यानंतर, त्याच्यानंतर कॉलेजला गेल्यानंतर आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000, असं टोटल 1,01,000 इतकं निधी हा लाभ हा शासनाकडून मिळणार आहे. मग 21 ते 65 वयोगटानंतर, 65च्या नंतर आपल्याकडे श्रावणबाळची योजना आहे. महिलांसाठी ज्या घटस्फोटित असतील किंवा एकल महिला असतील, विधवा असतील, यांच्यासाठी डॉक्टर आपली संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे. त्यामुळे 21 ते 65 या वयोगटातील महिलांना, ज्या गरजू महिला आहेत यांना लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून, यांना शासनाची मदत मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही सुरू करण्यात आली. आणि मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की आजपर्यंत कुठल्याही योजनेअंतर्गत इतके लाभार्थी नसतील जितक्या या योजनेअंतर्गत आहेत. म्हणजे एकट्या बारामती मतदारसंघातील जर लाभार्थी बघितले तर ते साधारणपणे 1 लाख इतके होणार आहेत, इतके लाभार्थी होणार आहेत. त्यामुळे 1 लाख माझ्या महिलांना, भगिनींना या योजनेअंतर्गत, फक्त बारामतीचं जर उदाहरण घेतलं तर, पण राज्यामध्ये जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यामुळे आतापर्यंत सर्वात मोठी योजना ही आहे. आमच्याकडे आज तगत म्हणजे आज सकाळचा साधारणपणे 12 वाजेपर्यंतचा मी आढावा घेतला तर आमच्याकडे 72 लाखापेक्षा अधिक अर्ज या योजनेअंतर्गत आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. आपल्याला मुदत ही पहिल्या टप्प्यातली 31 ऑगस्ट आहे. म्हणजे असं कोणी तुम्हाला म्हटलं की नोंदणी करून मग पुढचं काय, तर आपण हे जे ऑफलाईन फॉर्म नोंदणी करतो, ही तुमच्या ऑफलाईन फॉर्म नोंदणी केल्यानंतर या उदाहरणार्थ या कार्यालयामध्ये ते नोंदणी करण्यात आलेले असले तर हे तिथली जी सुपरवायझर असेल, आमची अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, तिथले ग्रामसेवक असतील, वॉर्ड अधिकारी, शहरामध्ये म्हटल्यावर वॉर्ड अधिकारी, तिथली मुख्य सेविका किंवा शहरामध्ये बालवाडी असतात तर बालवाडीमध्ये जी सेविका असते तर त्यांच्याकडे हे फॉर्म सबमिट केले जाणार. त्यांची या तुमच्या फॉर्मवर इथं अर्ज स्वीकारणाऱ्या अधिकारी म्हणून त्यांची स्वाक्षरी इकडे होणार, त्यांची साईन इकडे होणार आणि ऑनलाईन नोंदणी ही ऑफलाईन जरी तुम्ही फॉर्म भरलेला असेल तरी त्याची ऑनलाईन नोंदणी सुद्धा केली जाणार. तुमच्या प्रत्येकीचे स्वतंत्र अकाउंट असणं, बँकेत खातं असणं हे या योजनेसाठी बंधनकारक आहे. हे का बंधनकारक आहे? तर माझ्या माता भगिनींचं स्वतंत्र हक्काचं स्वतःचं बँकमध्ये अकाउंट असावं, कारण तुमचे दर महिन्याला 1500 इतका निधी लाभ जो आहे तुम्हाला शासनाकडून मिळणार आहे. नवऱ्यासोबतचं जॉईंट अकाउंट असेल तर ते 1500 कधी वापरले जातील तुम्हाला कळणार पण नाही. आतापर्यंत तुमची बँक अकाउंट कुठली होती? महिन्याला घर खर्चाला जे काही मिस्टरांकडनं मिळायचे त्याच्यातलं जर थोडंफार काही वाचलं तर जी नवीन घडी मोडलेली साडी नसेल त्याच्यामध्ये ठेवले जायचे किंवा पिठाच्या डब्यामध्ये ठेवले जायचे. पण आता तुमच्या स्वतंत्र अकाउंटमध्ये दर महिन्याला 1500चा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपापले म्हणजे समजा कोणाचे जॉईंट अकाउंट असतील, कोणाचे अकाउंटच नसतील तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या जवळची जी तुमचं बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, कुठली बँक जी तुम्हाला असं वाटतं की जी सोयीस्कर तिथं आपलं अकाउंट हे असलं पाहिजे. बहुतांशी महिलांचं स्वतंत्र अकाउंट आहे. आम्ही आधार कार्ड नंबर हा या फॉर्ममध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. अजिबातही तुमचा आधार कार्ड नंबर याच्यामध्ये भरत असताना चुकवू नका, कारण तुमचं बँक अकाउंट हे बऱ्याचशा वेळेला हे तुमच्या आधार कार्डला लिंक असतं. त्याच्यामुळे आधार कार्ड नंबर हा तुमचा चुकता कामा नये एक. आणि मुद्दत ही 31 ऑगस्ट पर्यंत आहे. ही फक्त पहिल्या टप्प्यातली मुद्दत आहे, याच्यानंतर सुद्धा रजिस्ट्रेशन चालूच राहणार आहे. पण आपल्याला लवकरात लवकर लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून 31 ऑगस्टला पहिल्या टप्प्यातली ही मुदत आहे. समजा माझ्या एखाद्या भगिनीने 20 ऑगस्टला फॉर्म भरला आणि तो पात्र फॉर्म असेल, म्हणजे तो व्यवस्थित सगळी त्याची स्क्रुटिनी करून ती महिला ही लाभासाठी पात्र असेल, तिला लाभ हा जुलै महिन्यापासून मिळणार आहे. त्यामुळे 20 ऑगस्टला जरी फॉर्म भरला तरी जुलै महिन्याचा लाभ सुद्धा तुम्हाला मिळणार. त्यामुळे कुठेही याबद्दलची कोणी शंका ठेवू नये. जी माझी महिला भगिनी इतर राज्यातून लग्न होऊन या राज्यामध्ये आलेली असेल, कारण आपल्या या योजनेचा पहिला नियम हा आहे की ती त्या राज्यातली नागरिक असावी. पण एखादी माझी महिला समजा जर बेळगाववरून उदाहरण लग्न होऊन जर ती इथं आलेली असेल तर ती पात्र कशी ठरू शकते? तर तिच्या मिस्टरांचा रहिवासी दाखला, तिच्या कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचे मिस्टरांचे दाखले सुद्धा याच्यामध्ये ग्राह्य धरले जातील. त्याच्यामुळे समजा जर तिच्याकडे स्वतःचे दाखले नसतील कारण ती दुसऱ्या राज्यातून जर इथं लग्न होऊन आलेली असेल तर तिच्या मिस्टरांचा दाखले सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहेत. एखाद्याकडे जर डोमेसाईल सर्टिफिकेट नसेल, आदिवास दाखला नसेल, तर त्या डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी जे आपल्याला लागणारे दाखले आहेत, तुमचं रेशन कार्ड असेल, जन्माचा दाखला असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा तुमचा मतदार, तुमचं जे इलेक्शन कार्ड असतं, याच्यापैकी कुठलंही, या चारपैकी कुठलंही आपल्याला याच्यामध्ये चालणार आहे. आणि ज्या माझ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस या सुद्धा या योजनेसाठी पात्र आहेत. त्यामुळे कर्मचारी किंवा बाहेरील यंत्रणेमधून ज्या नियुक्त केलेल्या ज्या कर्मचारी आहेत, अंगणवाडी सेविका सुद्धा याचा फॉर्म भरू शकतात. त्यांना सुद्धा महिन्याला 1500 इतका लाभ हा या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आणि प्रामुख्याने ज्या माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस असतील, आशा सेविका असतील, तुमचे सुपरवायझर आहेत, मुख्य सेविका आहेत, वॉर्ड ऑफिसर आहेत, सेवा सुविधा केंद्राचे अधिकारी आहेत, जे जे पात्र फॉर्म भरतील त्यांना प्रत्येक फॉर्मच्या मागे 50 रुपयाचं इन्सेंटिव्ह मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त पात्र फॉर्म याच्यामध्ये भरून घ्यावे. उदाहरणार्थ माझ्या एका अंगणवाडी सेविकेने दिवसाला जर 10 फॉर्म भरले तर तिला 500 रुपये त्याचा इन्सेंटिव्ह मिळणार आहे. त्याच्यामुळे त्यांना आपल्याला पात्र फॉर्म भरून घ्यायचे, आपल्याला लाभार्थ्यांची संख्या वाढवायची आहे. ज्या गावामधल्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, त्यांनी त्यांच्या आपली जी 3 तास अंगणवाडीची वेळ असते, 3 किंवा 4 तास, त्याच्यानंतर सुद्धा ज्या घरातले लाभार्थी आहेत त्यांच्या घरी जाऊन सुद्धा आपण फॉर्म, जे 60 वर्षाच्या वरचे आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्या महिलांना जिथं ग्रामपंचायत कार्यालय आणि हे लांब असेल तुमचं तलाठी कार्यालय, तर तिथं सुद्धा घरी जाऊन तुम्ही तुमच्या कामाच्या वेळेनंतर त्या ठिकाणी फॉर्म घेणं हे आणि ऑनलाईन भरून घेणं अपेक्षित आहे. सुरुवातीचा पहिला आठवडा सर्व्हरचा थोडा प्रॉब्लेम येत होता, दिवसाला 1 किंवा 2च फॉर्म अपलोड होत होते. तुम्हाला तिथल्या तिथं फोटो घ्यायचा होता, त्याच्यामुळे त्याला 1 MB ची मर्यादा होती. आता ती आपण 5 MB पर्यंत वाढवलेली आहे. आणि फोटो सुद्धा आता तुम्ही ऑफलाईन वरून जरी फोटो काढलात आणि अपलोड केलात तरी तो ग्राह्य धरला जात आहे, त्याच्यामुळे ती अडचण नाही. सर्व्हरवर सुद्धा आता बऱ्यापैकी दिवसाला फॉर्म्स हे भरले जात आहेत. मध्ये आम्हाला काही अंगणवाडी सेविका किंवा आशा सेविका किंवा ग्रामसेवक सांगायचे की 12 नंतर, रात्री 12 नंतर फॉर्म भरायचा स्पीड आम्हाला चांगला मिळतोय. पण आम्ही आत्ता सर्व्हरवर सुद्धा काम केलेलं आहे. आपण पुढच्याच आठवड्यामध्ये पोर्टल सुद्धा चालू करतोय. त्याच्यामुळे दोन्ही पर्याय ऑनलाईन अपलोडिंगसाठी आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींना लाभ व्हावा या दृष्टिकोनातून आपण फॉर्म्स हे भरून घ्यायचे.
माझी एक सर्वेची महिला आहे, तर तिचे डॉक्युमेंट युपीचे आहेत, पण ती 12 वर्ष झाले इथं राहते. तिचं काय करायचं?
विवाहित आहे का?
हो, डॉक्युमेंट आहेत, विवाहित आहे, 12 वर्ष झालं त्यांचं कुटुंब इथं राहते.
पण तिच्या मिस्टरांचे असतील ना दाखले. पर्याय ऑनलाईन अपलोडिंगसाठी आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींना लाभ व्हावा या दृष्टिकोनातून आपण फॉर्म्स हे भरून घ्यायचे.
माझी एक सर्वेची महिला आहे, तर तिचे डॉक्युमेंट युपीचे आहेत, पण ती 12 वर्ष झाले इथं राहते. मग तिचं काय करायचं?
विवाहित आहे का?
हो, डॉक्युमेंट आहेत, विवाहित आहेत, 12 वर्ष झालं त्यांचं कुटुंब इथं राहते.
पण तिच्या मिस्टरांच्या असतील ना दाखल्या?
नाही नाही नाही, ते डॉक्युमेंट सगळे आहेत, पण तिचे युपीचे डॉक्युमेंट आहेत सगळे.
नाही नाही नाही, मिस्टरांचे पण?
हा, सगळ्यांचे डॉक्युमेंट तिकडचे आहेत.
बरं.
आणि ते इथं बारामतीमध्ये 12 वर्ष झाले.
आपण त्याला 15 वर्षाची हे ठेवलेली आहे मर्यादा, की ते महाराष्ट्राचे नागरिक किमान 15 वर्ष तरी असले पाहिजे. त्याच्यामुळे जे काही अशा अडचणी येतील त्या आपण पुढच्या टप्प्यामध्ये सोडवू. साधारणपणे ह्या एखाद टक्का येईल. बहुतांशी ठिकाणी तर 99% कुठं काही अडचण येणार नाही. आता जे बाहेरून विवाहित होऊन आलेले आहेत त्यांचे जर पती किंवा कुटुंब जर इथलं असेल सासर आणि त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असतील तर आपण त्यांचे ग्राह्य धरतोय, काही अडचण नाहीये. पण ज्यांच्याकडे राज्यातले कुठले डॉक्युमेंट्सच नाहीये अशांच्या बाबतचा अजून शासन स्तरावर काही आपण निर्णय घेतलेला नाही. प्राधान्य आपण आपल्या राज्यातील नागरिकांना, ज्यांच्याकडे आपल्या राज्यातील रहिवासीचा दाखला आहे, जन्माचा दाखला आहे, शाळा सोडल्याचा दाखला आहे किंवा ते इथं 15 वर्षापेक्षा अधिक ते राहिलेले आहेत, अशांना आपण सुरुवातीला प्राधान्य देतोय.
काय होतं, बारामतीमध्ये एवढी मोठी आहे आणि परराज्यातली लोकसंख्या फार जास्त आहे आणि भरपूर असं येतं की ते 10 वर्ष झालं, 12 वर्ष झालं, 15 वर्ष झालं इथले आहेत, पण काही कारणास्तव त्यांनी डॉक्युमेंट चेंज नाही आहे केलेले. मग त्यांना असं वाटतं की बाबा आम्ही तर इथं आहोत इतक्या दिवस, योजना इतकं चालली आहे चांगली आणि आपल्या इतर राज्यापेक्षा आपल्या राज्यामध्ये ती योजना ज्यावेळेस येते कुठलीही त्यावेळेस लाभ त्याचा जास्तीत जास्त महिलांना मिळतो. असं त्यामुळे त्यांना म्हणणं होतं की बाबा आपण इथं
आपण ही शासनासोबत हे करू, पण सुरुवातीच्या कालावधी आपल्यामध्ये आपल्याला जेवढे भरता येतील तेवढे, आणि मग आपण बघू म्हणजे त्या संदर्भातले पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला तो प्रस्तावित म्हणजे त्याच्याबद्दल विचार
महाराष्ट्रातल्या लोकांना प्राधान्य द्या.
नमस्ते ताई, प्रकल्पाच्या अंगणवाडी सेविका आहोत. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे आमच्याकडनं काम करून घ्यायला आम्हाला हे केलेलं आहे, तर आम्ही पात्र अपात्र आम्ही सगळे ते फॉर्म भरलेले आहेत, त्यांना OTP गेलेले आहेत. पण तुम्ही आम्हाला जे 50 रुपये फक्त पात्र लाभार्थ्याला जे जाहीर केलेले आहे, तर मी सर्वांच्या आशा वर्कर असो, कुणी असो, सेविका असो, मदतनीस असो, आम्ही तर ते काम करतो. काम करायला आम्हाला एक फॉर्म भरायला 20-25 मिनिटं लागतात, चुकलेलं असलं फोन करावे लागतात, भरपूर म्हणजे मेहनत भरपूर आहे त्याच्या मागं. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही कंपल्सरी जेवढे आम्ही फॉर्म भरलेत ना तेवढ्याचे तेवढे आम्हाला तुम्ही पैसे द्या.
त्याच्या मागची आमची भूमिका ही आहे की फॉर्म कुठला अर्धावट राहता कामा नये, फॉर्म कुठला अपात्र होता कामा नये, ही त्याच्या मागची भूमिका आहे. कुठेही अशा सेविका, खरं जर तुम्ही बघितलं तर आतापर्यंत ज्या ज्या राज्यांमध्ये अशा पद्धतीच्या योजना झाल्या आहेत त्याच्यामध्ये 10 रुपयाच्या वर इन्सेंटिव्ह कुठल्याही राज्याने दिलेलं नाही आहे. महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे ज्यांनी 50 रुपये इन्सेंटिव्ह दिलेला आहे.
आणि दुसरी गोष्ट, ही मागणी आमच्याकडे कुणी केलेली नव्हती. इन्सेंटिव्ह देण्याचा जो हा पुढाकार घेतलेला आहे हा सरकारनी स्व इच्छेने आणि विभागाने घेतलेला आहे. याच्यामध्ये कुठेही कुठल्याही अंगणवाडी सेविका, कुठलीही संघटना, कुठलंही मदतनीस, कुठल्या आशा सेविका कुणी, आणि उलट सुरुवातीला याच्यात फक्त अंगणवाडी सेविका आम्ही धरलेल्या होत्या. आता त्याच्यामध्ये आशा सेविका, मदतनीस, तुमचं शहरातल्या ज्या आहेत, ज्या आमच्या विभागाच्या अंतर्गतही येत नाहीत, बालवाडी कधी कधी नगर परिषद चालवत असते, महानगरपालिका चालवत असते, आम्ही त्यांनाही याच्यामध्ये इन्सेंटिव्ह देण्याचं ठरवलं. त्याच्यामुळे कुठलाही जे फॉर्म घेण्यासाठीचे जे सक्षम अधिकारी किंवा कर्मचारी आहेत, एकही घटक आम्ही याच्यापासून लांब ठेवलेला नाही. त्याच्या मागचं उद्दिष्ट हे आहे की जास्तीत जास्त पात्र फॉर्म भरले जावे. कुठेही अर्धावट फॉर्म, आता फॉर्म समजा तुम्ही भरले, एखादा कुठला हे रिकामा राहिला तर ती लाभार्थी पात्र असून सुद्धा तिचा अपात्र होणार आहे. त्याच्यामुळे आपण ही दक्षता घ्यायची आहे, जे कोण फॉर्म ऑनलाईन भरतायत त्यांनी, की भरणाऱ्याचा फॉर्म, त्याचे असणारे डॉक्युमेंट्स हे तुम्ही आधी तपासून घेतले पाहिजेत, मगच ते ऑनलाईन अपलोड झाले पाहिजेत. एखादा समजा दाखला जर चुकीचा असेल तो आपण अपलोड केला तर ती अपात्र ठरणार आहे. त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी बारकाईने ठेवलेल्या आहेत, कारण ह्याच्या संदर्भातली विचारणा ही आपल्याला पुढे होणार आहे. आता एखादी माझ्या भगिनीने आज फॉर्म भरला, ही उद्यापासून तुम्हाला फोन लावणार, मला कधी कळणार माझा पात्र आहे की नाही. त्याच्यामुळे त्या चुका आपल्याकडून होऊ नये, जास्तीत जास्त पात्र फॉर्म भरण्यात यावे. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला ऑनलाईन अपलोडिंग करता त्यावेळेला त्याच्या आधी तुम्ही ऑफलाईन फॉर्म आणि ते कागदपत्र तपासून घेणं आहे की बाबा हे मी अपलोड केल्यानंतर हे पात्रच होणार आहे. ही दक्षता तुम्ही सगळ्या जणींनी याच्यामध्ये घेणं आहे. आणि आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की जास्तीत जास्त याच्यामध्ये ज्या वेळेला आम्ही म्हणतो की 2.5 कोटी म्हणजे आपली राज्याची लोकसंख्या साधारणपणे 12-12.5 कोटीची ही आहे, त्याच्यातून आपण 50% जर महिला घेतल्या, 49%, 48% जे काय त्याच्यातल्या म्हणजे साधारणपणे 5.5-6 कोटी, त्याच्यातल्या निम्म्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे 50% महिला वर्ग आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे लाभार्थी भरपूर असणार आहेत, फॉर्मची संख्या भरपूर असणार आहे. जास्तीत जास्त आपण पात्र भरून घेणं हे त्याच्यामधले आपल्या सगळ्यांची पहिली म्हणजे जो आपला प्रयत्न राहिला पाहिजे की तुम्ही अधिकाधिक पात्र फॉर्म भरून घ्या. म्हणून आपण ऑफलाईनची हे का ठेवली की तुमच्या ऑनलाईनमध्ये चुका होऊ नये. ऑफलाईन तुम्ही एकदा छाननी केलीत की तुम्हाला लक्षात येतं की हे पात्र आहे का अपात्र आहे. अपात्र असेल की तुम्ही लगेच त्यांना सांगू शकता की ह्याच्यात ही ही कागदपत्र कमी आहेत, तुम्ही ही जोडून आणा, मग आम्ही ते अपलोड करतो. त्याच्यामुळे 31 ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, त्याच्यानंतरही नोंदणी राहणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्या जणींना विनंती राहील की एखादी माझी महिला आली, तिचा फॉर्म तुम्ही बघितलात, जर तुम्हाला डॉक्युमेंट्सवरनं लक्षात आलंय की हा अपात्र आहे तर तुम्ही कृपा करून तो भरू नये. त्यांना तुम्ही सांगावं की हा हा दाखला तुम्ही आणखीन कमी आहे, हा जोडून आणावा, मग आपण तो ऑनलाईन अपलोड करू. म्हणजे तुमचाही वेळ वाचेल आणि जास्तीत जास्त पात्र फॉर्म्स अपलोड होतील.
मॅडम, एक
आज बारामतीमध्ये आलेलं आहे, कशा पद्धतीने स्वागत झालंय आणि तुम्ही सायकल स्पर्धेच्या निमित्ताने देखील आलेला आहे, या ठिकाणी देखील कार्यक्रम झालेला आहे.
आज राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे राष्ट्रीय सायकल स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याच्या बक्षीस समारंभाच्या निमित्ताने मला आज बारामतीमध्ये येण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ठिकठिकाणी कॅम्प सुरू आहेत. महिलांचा आणि माझ्या राज्यातील माता भगिनींचा मोठ्या पद्धतीने याला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये सुद्धा आणि शासनाच्या वेगवेगळ्या कार्यालयामध्ये सुद्धा याचे कॅम्प सुरू आहेत. त्याला भेट देण्याची सुद्धा मला संधी मिळाली. त्याच्यामुळे योजनेला मिळणारा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला सगळ्यांना समाधान देणार आहे. आज सायकल स्पर्धांचं सुद्धा बक्षीस वितरण आहे, त्यामुळे त्यानिमित्ताने सुद्धा बारामतीमध्ये येण्याची संधी मिळणं ही माझ्यासाठी सुद्धा एक अतिशय आनंदाची बाब आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये विरोधकांकडून नेहमीच टीका होती की अनेक ठिकाणी सर्व्हरचा प्रॉब्लेम येतोय, काही ठिकाणी तलाठ्यांकडून प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून पैसे देखील घेतले जात आहे निःशुल्क असताना. असं काय सांगाल या संदर्भात?
एक तर विरोधक या संदर्भातली टीका ही पहिल्या दिवसापासून करत आहेत, पण मला आवर्जून आपल्या माध्यमातून सांगायचं की या योजनेला सर्वात जास्त प्रतिसाद हा माझ्या माता भगिनींचा मिळत आहे. आमच्यासाठी ती गोष्ट जास्तीत जास्त समाधानकारक आहे. जे टीका करतायत त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचे स्वतःचे बॅनर लावून तेच कॅम्प्स आयोजित करतायत आणि ते या योजनेवर टीका सुद्धा करतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या सरकारने आणलेली ही योजना ही माझ्या माता भगिनींसाठी किती उपयुक्त आहे हे प्रत्येक लोकप्रतिनिधीला माहिती आहे. प्रत्येक आमदार, मग तो विरोधातला असो किंवा सत्तेतला असो, हे अधिकाधिक प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत की ही जी योजना आहे ही जनतेपर्यंत पोचावी. त्याच्यामुळे एका बाजूला टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला आपल्या मतदारसंघातल्या लाभार्थ्यांसाठी कॅम्प्स आयोजित करायचे आणि वेगळे बॅनर लावून त्यांना काहीतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करायचा, ही एक भूमिका त्या ठिकाणी विरोधकांनी घेतलेली आहे. पण मला या ठिकाणी सांगायचं आहे की आम्हाला रोज साधारणपणे 8 ते 10 लाख अर्ज रोज अपलोड होत आहेत. आज सुद्धा सकाळच्या मी जी लेटेस्ट या ठिकाणी माहिती आपल्याला देऊ इच्छिते की आमच्याकडे आत्तापर्यंत 72 लाखापेक्षा जास्ती अर्जांची नोंदणी ही झालेली आहे. त्याच्यामुळे 31 ऑगस्टपर्यंत पहिल्या टप्प्यातली नोंदणी आहे. त्यामुळे आत्ता 15 दिवसच झालेत नोंदणी सुरू होऊन आणि 70 लाखापेक्षा अधिकची नोंदणी झालेली आहे. यावरून आपण अंदाज लावू शकता की किती महिलांना आणि माझ्या माता भगिनींना या योजनेबाबतची उत्सुकता आहे.
राज्याच्या अधिवेशनात अर्थसंकल्पात एकंदरीत लाडकी बहीण योजनेचं हे झालेलं आहे. त्यानंतर योजना ज्या दिवशी अंमलात पुकारली गेली, त्यानंतर प्रत्यक्षरित्या महिलांच्या खात्यावरती केव्हापासून पैसे खात्यावर?
साधारणपणे आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की ज्या पहिल्या टप्प्यातील पात्र महिला आहेत त्यांना 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनच्या दिवसाचं औचित्य साधून या पहिल्या टप्प्यातील माझ्या माता भगिनींना, लाभार्थ्यांना सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांनी हा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर केला ते उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली पहिलं वितरण जे आहे ते रक्षाबंधनच्या मुहूर्तावर त्याचं औचित्य साधून करण्याचा विभागाचा मानस आहे.
ताई, महिला बालविकास मंत्री या म्हणजे तुम्ही काय आवाहन कराल की जास्तीत जास्त महिलांना ह्या फॉर्म भरताना अडीअडचणी येऊन असं काय राज्यात?
माझी आपल्या माध्यमातून सर्व माझ्या माता भगिनींना या ठिकाणी विनंती आहे, आव्हान आहे की कुठल्याही भूलथापांना आपण बळी पडू नये. आपण अधिकाधिक या योजनेअंतर्गत नोंदणी करावी. आपल्याला लवकरात लवकर लाभ हा या योजनेअंतर्गत सुरू होणार आहे. अनेक अटी शर्ती यामध्ये शिथिल केलेल्या आहेत. तुमच्याकडे जे सक्षम अधिकारी तुमच्या गावामध्ये उपलब्ध असतील, शहरामध्ये उपलब्ध असतील, त्यांच्याकडे तुम्ही या फॉर्मची नोंदणी करू शकता. अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा सेविका आहे, तुमचा वॉर्ड अधिकारी आहे, सेवा सुविधा केंद्राचे अधिकारी आहेत, मुख्य सेविका आहे, या ग्रामसेवक आहे, या सगळ्यांकडे तुम्ही याची नोंदणी करू शकता. ठिकठिकाणी कॅम्पचं सुद्धा आयोजन केलेलं आहे, तिथं सुद्धा जाऊन तुम्ही फॉर्मची नोंदणी करू शकता. आणि ही अशी एकमेव योजना आहे ज्याचा फॉर्म तुम्ही घरी बसल्या सुद्धा तुमच्या अँड्रॉइड फोनवरना नारी शक्ती दूत ॲप तुम्ही डाउनलोड करून याचा फॉर्म तुम्ही स्वतः सुद्धा भरू शकता.
दादांचा वाढदिवस आहे असं.
दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सहभागी होत असताना पक्षाची एक छोटी कार्यकर्ता म्हणून मला निश्चितपणाने आनंद आहे. एक धडाडीचं नेतृत्व म्हणून खऱ्या अर्थानं गतिमान पद्धतीनं राज्याला पुढं नेणारं नेतृत्व म्हणून दादांकडे नेहमी बघितलं जातं. स्पष्ट वक्ता असेल, जे मनात आहे, जे पोटात आहे तेच ओठावर आहे, ही त्यांची भूमिका ही नेहमीच महाराष्ट्राने बघितलेली आहे. वेळ पाळणारं नेतृत्व, विकासाला पुढं प्राधान्य देणारं नेतृत्व म्हणून दादांना आपण सर्वच जण ओळखतो. त्याच्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आज हे कार्यक्रम आयोजित होणं हे कार्यकर्त्यांच्या दृष्टीने एक पर्वणी असतं. आम्हाला मनापासूनची इच्छा असते की आमच्या नेतृत्वासाठी आम्ही त्यांचा वाढदिवस हा सामाजिक कार्यक्रम आयोजित करून करावे. आज बारामतीमध्ये सायकलची स्पर्धा असेल, मला वाटतं हडपसरपासून त्याची सुरुवात झाली, बारामतीमध्ये त्याचा बक्षीस समारंभ आहे. 22 तारखेला भव्य रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे. आम्ही 22 तारखेला दादांच्या सोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, या व्यतिरिक्त ज्या महिलांसाठी योजना आम्ही महायुतीच्या सरकारने आणलेला आहे याचा शुभारंभ आम्ही नगर जिल्ह्यापासून 22 तारखेला करत आहोत. दादांचा यंदाचा वाढदिवस सुद्धा जी गोष्ट त्यांना सर्वात जास्त आवडते म्हणजे जनतेची सेवा आणि काम करणं. त्या गोष्टीमध्येच ते व्यथित होऊन त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहे. त्यामुळे आम्ही नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर 12-22 तारखेला असणार आहोत. वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या समवेत असणं हे कुठल्याही कार्यकर्त्यासाठी नक्कीच एक आनंदाची गोष्ट.
ताई, शेवटचा प्रश्न. ताई, राज्यात आता महिलांना जास्तीत जास्त अर्थसंकल्पामध्ये निधी देण्यात आला, तर येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका जास्त येत आहेत. एक मंत्री, राष्ट्रवादीच्या मंत्री आहेत नात्याने आपण महिलांना राष्ट्रवादीतर्फे जास्तीत जास्त महिलांना संधी मिळणार आहे का विधान?
मी एक पक्षाची कार्यकर्ता म्हणून मला जी दिलेली जबाबदारी आहे किंवा पक्षाचं काम करणं ही आमची भूमिका असते, पण नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका राहिलेली आहे की महिलांना प्राधान्य देणं. त्यामुळे निश्चितपणाने स्थानिक स्वराज्य संस्था असू देत, कुठल्याही निवडणुका असू देत, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, अधिकाधिक महिलांना प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून नेहमीच आपल्या पक्षाची विचारधारा राहिली.
ताई, साहेब आणि दादा चर्चा आहे.
Thank you. Thank
एक मिनिट, माईक.